मित्रांनो, तुमच्याबरोबर असं कधी झालं आहे का की तुम्ही एखादं सुंदर स्वप्न बघत असता आणि स्वप्नाचा शेवट येणार तोच तुमची झोप मोड होते? मग पूर्ण दिवसभर आपण त्या स्वप्नाचा विचार करत राहतो आणि कुठेतरी आतून वाटतं की यात नक्कीच काहीतरी आहे. ही गोष्ट आहे santiago नावाच्या अशाच एका तरुणाची आणि त्याच्या स्वप्नात येणाऱ्या खजिन्याची. त्याला पडलेलं एक स्वप्न जे त्याला जग फिरायला भाग पाडतं. या कथेचा थेट संबंध त्या प्रसिद्ध वाक्याशी आहे, जर तुम्ही एखाद्या गोष्टीची मनापासून इच्छा केली तर संपूर्ण सृष्टी तुम्हाला ती मिळवून देण्यासाठी प्रयत्न करते. तर santiago स्पेनमधला एक तरुण मेंढपाळ. त्याचं आयुष्य साधं आणि छान चाललं होतं. त्याला फिरायला, मोकळ्या आकाशाखाली झोपायला आणि आपल्या मेंढ्यांशी गप्पा मारायला खूप आवडायचं. एका पडक्या चर्चमधलं मोठं सायकामोरचं झाड ही त्याची आराम करायची आवडती जागा होती. तिथेच त्याला वारंवार एक स्वप्न पडायचं. स्वप्नात तो पाहायचा की तो आपल्या मेंढ्यांसोबत झाडाखाली आराम करत आहे. काही लहान मुलं तिथे खेळायला येतात आणि त्यातला एक मुलगा त्याचा हात धरून त्याला थेट इजिप्तच्या पिरॅमिडजवळ घेऊन जातो. तो मुलगा म्हणतो, इथे तुला एक मोठा खजिना मिळेल. या खजिन्याच्या स्वप्नामुळे तो सतत विचारात राहायचा. त्याचा अर्थ समजून घेण्यासाठी तो जवळच्या शहरातील एका भविष्य सांगणाऱ्या म्हातारीकडे जातो. ती त्याचं स्वप्न ऐकून त्याला इजिप्तलाच जायला सांगते. पण या उत्तराने सँटियागोचं समाधान होत नाही. एके दिवशी तो शहराच्या चौकात एक पुस्तक वाचत बसलेला असतो. तेव्हा तिथे एक वृद्ध व्यक्ती येते. सँटियागोला आधी वाटतं की त्या म्हातारीनेच याला पाठवलं असावं. पण तो वृद्ध स्वतःची ओळख सालेमचा राजा मेल्कीझेडेक अशी करून देतो. तो सँटियागोचं नाव, त्याच्या घरची परिस्थिती याबद्दल इतक्या सहजपणे सांगतो की santiago आश्चर्यचकित होतो. तो राजा सँटियागोला त्याच्याकडच्या दहा टक्के मेंढ्यांच्या बदल्यात एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. तो म्हणतो, या जगात प्रत्येकाचं एक personal legend असतं, म्हणजे तुझ्या आयुष्याचं खरं ध्येय. ज्या क्षणी तू ते पूर्ण करायचं ठरवतोस त्या क्षणी सगळी दुनिया तुला मदत करायला पुढे येते. तुझ्या स्वप्नातला खजिना हेच तुझं personal legend आहे. हे ऐकून सँटियागोला काय करायचं आहे हे स्पष्ट होतं. राजाच्या सल्ल्यानुसार तो आपल्या सर्व मेंढ्या विकतो. जाताना तो राजा त्याला दोन दगड भेट देतो, एक पांढरा आणि एक काळा. तो सांगतो, जेव्हा कधी गोंधळात असशील, निर्णय घेता येत नसेल, तेव्हा यांना विचार. पांढरा म्हणजे हो आणि काळा म्हणजे नाही. पण लक्षात ठेव, अंतिम निर्णय हा नेहमी तुझाच असेल. आपल्या मेंढ्या विकून मिळालेले पैसे आणि खिशात ते दोन दगड घेऊन santiago इजिप्तच्या दिशेने निघतो. आफ्रिकेत पोहोचताच एक अनोळखी व्यक्ती मदतीच्या नावाखाली त्याचे सगळे पैसे लुटून पळून जातो. परका देश, अनोळखी माणसं आणि खिशात एकही पैसा नाही, या विचाराने santiago पूर्ण घाबरून जातो. सगळं सोडून परत जाण्याचा विचार त्याच्या मनात येतो, पण त्याला राजाचे शब्द आठवतात.
तो हार मानत नाही आणि एका क्रिस्टलच्या दुकानात कामाला लागतो. दुकान फारसं चालत नसल्याने त्याचा मालक निराश असतो. santiago त्याला एक आयडिया देतो. तो म्हणतो, आपण दुकानाच्या बाहेर लोकांना क्रिस्टलच्या सुंदर ग्लासमधून चहा विकूया. ही कल्पना जबरदस्त चालते आणि दुकानाचा धंदा तेजीत येतो. जवळजवळ वर्षभर काम करून तो भरपूर पैसे कमवतो, पण तो आपलं ध्येय विसरत नाही. जमवलेले सर्व पैसे घेऊन तो पुन्हा पिरॅमिड्सच्या दिशेने प्रवास सुरू करतो. आता त्याचा प्रवास वाळवंटातून सुरू होतो. तो एका मोठ्या कारवामध्ये सामील होतो. इथे त्याची ओळख एका इंग्रज माणसाशी होते, जो एक महान अल्केमिस्टच्या शोधात असतो. त्याचा कारवा अल फहीम नावाच्या वाळवंटातल्या एका हिरव्यागार जागेवर, ओएसिसवरती येऊन थांबतो. इथे सँटियागोची भेट फातिमाशी होते आणि पहिल्याच नजरेत तो तिच्या प्रेमात पडतो. त्याला वाटतं की खजिना विसरून फातिमासोबत इथेच राहावं, पण फातिमा त्याला समजावते, खरं प्रेम कधी स्वप्नांच्या आड येत नाही, उलट ते स्वप्न पूर्ण करायला ताकद देतं. मी तुझी वाट बघेन, तू तुझं personal legend पूर्ण कर. येथे सँटियागोला निसर्गाचे संकेत दिसू लागतात. दोन ससाण्यांच्या भांडणातून त्याला कळतं की ओएसिसवर हल्ला होणार आहे. तो ही गोष्ट तिथल्या प्रमुखांना सांगतो आणि त्याच्या या माहितीमुळे ओएसिस वाचतं. त्याच्या या शक्तीमुळे त्याची भेट होते त्या महान व्यक्तीशी, the alchemist. Alchemist त्याला पिरॅमिड्सपर्यंत पोहोचवायला मदत करतो. हा प्रवास फक्त रस्त्याचा नसतो, तर सँटियागोच्या आतल्या मनाचाही असतो. अल्केमिस्ट त्याला मनाचं ऐकायला आणि निसर्गाची भाषा समजायला शिकवतो. प्रवासात ते एका मठात थांबतात. तिथे अल्केमिस्ट शिशाच्या एका तुकड्याचं सोन्यात रूपांतर करतो. मग तो त्या सोन्याचे चार भाग करतो. एक स्वतःसाठी, एक मठाला, एक सँटियागोला देतो आणि चौथा भाग तो त्या मठाच्या प्रमुखाकडे ठेवून सांगतो, हा त्या मुलासाठी आहे. जर त्याला परत कधी गरज पडली तर हा त्याला दे. पुढे वाटेत त्यांना दुसऱ्या राज्याचे सैनिक पकडतात. तेव्हा अल्केमिस्ट त्यांना सांगतो, हा मुलगा सामान्य नाही. हा तीन दिवसात तुम्हाला वाऱ्यामध्ये बदलून दाखवेल आणि जर याने असे केले तर तुम्ही याला सोडून द्या. सैनिकही आश्चर्यचकित होतात आणि ही अट मान्य करतात. santiago घाबरतो, पण अल्केमिस्टच्या सांगण्यावरून तो प्रयत्न करतो. तो वाळवंटाशी, वाऱ्याशी, सूर्याशी संवाद साधतो आणि अखेरीस विश्वाच्या आत्म्याला शरण जातो. तिथे एक भयंकर वादळ येते आणि तो एका जागेवरून दुसऱ्या जागी पोहोचतो. हा चमत्कार पाहून सैनिक घाबरतात आणि त्याला सोडून देतात. अखेरीस santiago पिरॅमिडजवळ पोहोचतो. तो स्वप्नात दिसलेल्या जागी खोदायला लागतो, पण त्याला काहीच मिळत नाही. तेवढ्यात तिथे काही लुटारू येतात, त्याला मारतात आणि त्याचे पैसे हिसकावून घेतात. तो खजिना शोधतोय हे कळल्यावर ते हसतात. जाता जाता त्यांचा सरदार त्याला म्हणतो, अरे वेड्या, स्वप्नांवर विश्वास ठेवू नको. मला पण दोन वर्षापूर्वी स्वप्न पडलं होतं की स्पेनमधल्या एका पडक्या चर्चमध्ये जिथे एक मोठं झाड आहे त्याच्या मुळाशी खजिना आहे. पण मी काय तुझ्यासारखा मूर्ख आहे की एका स्वप्नासाठी एवढा लांबचा प्रवास करेन?
आणि त्या क्षणी सँटियागोच्या डोक्यात प्रकाश पडतो. त्याला कळतं की तो ज्या पडक्या चर्चमध्ये ज्या झाडाखाली झोपायचा, खरा खजिना तर तिथेच होता. पण आता परत कसं जायचं? खिशात तर काहीच नाही. तेव्हा त्याला आठवतो तो मठातला साधू आणि अल्केमिस्टने त्याच्यासाठी ठेवलेला सोन्याचा चौथा हिस्सा. तो कसाबसा मठात पोहोचतो, ते सोनं घेतो आणि स्पेनला परत येतो. तो सरळ त्याच पडक्या चर्चमध्ये जातो, त्या झाडाखाली खोदतो आणि त्याला सोन्या नाण्यांनी आणि हिऱ्या मोत्यांनी भरलेली एक मोठी पेटी सापडते. त्या खजिन्यात त्याला मेल्कीझेडेकने दिलेले ते दोन दगडसुद्धा सापडतात, जणू त्याचा प्रवास पूर्ण झाल्याची ती पावतीच होती. तेव्हाच वाऱ्याची एक मंद झुळूक त्याच्या कानाजवळून जाते, जणू त्यातून फातिमा त्याला बोलवत होती. santiago समाधानाने हसतो आणि मनातच म्हणतो, फातिमा, मी येतोय. तर ही होती द अल्केमिस्टची गोष्ट, जी आपल्याला सांगते की आपलं personal legend शोधायला निघा, धाडस करा, कारण जेव्हा तुम्ही निघाल तेव्हा अख्खं विश्व तुमच्या मदतीला उभं राहील. या कथेचा खरा अर्थ काय? खजिना तर त्याच्याच घरी होता, पण तो मिळवण्यासाठी त्याला अख्खं जग फिरावं लागलं. कारण खरा खजिना ते सोनं नव्हतं. खरा खजिना होता तो अनुभव, ते शहाणपण, जे त्याने या प्रवासात कमवलं होतं. त्याला स्वतःची ओळख पटली होती. लेखक Paulo Coelho यांनी गोष्ट एकदम पद्धतशीररित्या मांडली आहे आणि कम्फर्ट झोनमधून बाहेर पडून काहीतरी करण्याचा सल्ला दिला आहे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. तुमचं personal legend काय आहे ते कमेंटमध्ये नक्की लिहा. फक्त डोक्यात असलेल्या विचारांना किमान कमेंटमध्ये लिहून तरी सुरुवात करा. तुमच्या मित्रपरिवार, जवळच्या लोकांबरोबर ही गोष्ट नक्की शेअर करा आणि त्यांनाही एक पाऊल स्वप्नाच्या दिशेने उचलायला मदत करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.